चार चार दात आहे चार चार दात वाकराला पळीला गाडाला चालू
दाताला चार चार दाते.
चार चार दाती आहेत.
आहे गरीब मारक्या पैशाचा मालक आपण
बरोबर.
गाडी वगैरे कंप्लीट आहे
शेतकरी हो गाडी वाकराला पळीला झोपून दे इथं
हो हो. काय ऑफर शेड इंचवाली?
काय
एक लाख अकरा हजार सांगायचे करून टाकू आता हे आलेले आहे आपल्या नावावर
बरोबर. हो हो.
बरं
हे ज- कमीत कमी एक महिन्यापासून थांबलेले आहे.
हो.
बरं
कुठले?
आपल्या भरोशावर नाव
दादा ते कुठले?
ना नाव सांगा
सांगा तुमचं दादा राम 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 नाव सांगा घेणार कोण आहे
नाव सांगा आपलं. स
संजय जवाहर सिंग दुटासरे निमगाव खुर्द
कुठले राहणार आपण?
निमगाव खुर्द्याचे तालुका
निमगाव खुर्देचे हो हो.
मालेगाव जिल्हा नाशिक.
नाशिक तिकडला शेताच्या तेचनी जोडी गिनती म्हणजे थोडावरून राही गाय बा आता ही जोडी पसंत आहे यावर होणार आहे आता चला बोला काय झालं पहा ना पहा ना
बरोबर. हो हो. बरोबर. हो हो. दाताला चार चार दात शेतकरी बांधवांनो जोडी पण मस्त आहे पाहू शकता आपण.
तुमच्या हातात
गाडी वखराला चालू आहे एकदम. एक सारखे एक रंगी शिंगी. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर आपण येऊ शकता त्या ठिकाणी चाळीसगाव बाजारामध्ये. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी खलील दादा यांचं आगमन झालेलं आहे बाजारामध्ये.
हॅलो
आणि आज लई खुश दिसत आहे ते.
खलील दादा यांचं स्वागत आहे आजच्या बाजारामध्ये
आनंदी दिसत आहे ते आज एकदम.
हम्म
अरे या इथे या ना इथे
आनंदी आनंदी.
आनंदी येते आज वातावरण
मंडपकडे बकरी अहो दोघं शिक्क्याचे गरीब मारक्या पैशाचा मालक आपण आता आपल्याकडे अकरा आहे सगळे तेरा होते तेरा मधून दोन दिले अकरा राहिलेले आणि हे पण मागताय नव्वद एक्क्याण्णव ला मागताय आपण शेवट एक लाख एक हजार रुपये सांगितले हो.
चार चार दाते शेतकरी बांधवांनो. गाडी वखर चालू आहे. बरोबर. किती आणलेले सेट आज? अकरा आणलेले. बाजार लई शांत आहे आज. हो. बरोबर. हो हो. हो हो. एक लाख एक लाख द्यायचं आपल्याला.
चार
एक लाख एक हजार
बर.
चार जाते दोघं बी चालू आहे का गाड्याला वखराला पुढे पुढे होणार रे पुढे पुढे असे वासर ब्रँड आहे ब्रँड माल चालायला चांगला आहे
हो हो. या पुढे घ्या जरा जोड्या. एक नंबर आहे.
किती मिळवणे तीस हो चालेल चालेल
क्वालिटी बाज आहे.
सुपर क्वालिटी
एक नंबर आहे.
सुपर क्वालिटी सुपर
हा ब्रँड हे बघा हे दोघं जोड्या आहे आपल्या हे दोन दोन दात वासर आहे सगळे
हम्म हे दोन दोन दात वासर आहेत का?
दोन दोन दात आहे काय
हे पासष्ट हजाराच्या भावाचे द्यायचे दोघं जोड्या
दोघी?
पासष्टच्या भावाचे दोघं जोड्या कोणती बी जोड घ्या
हा ही पासष्ट ना ही पासष्ट ना कोणती जोडी घ्या पासष्ट हजाराची फायनल दोन दोन दात आहे
बरोबर. हो. दोन दोन दात आहे मित्रांनो हे.
दोन दोन दात
पासष्टच्या भावाने दोन्ही टाकायचे.
ही पासष्टला सोडू ही पासष्टला सोडू
हो हो.
गाड्याला चालू आहेत का सेट
हो चालू आहे झुपून देऊ ना आपण
गाड्याला चालू आहे.
आगोरा शर्यतीला झुपून देऊ आपण आतून बी आणि बाहेरून बी
चालू आहे शर्यतीला?
हो का
बरोबर शर्यतीला.
या गोऱ्याची गॅरंटी जर तोंडाचा दाम दिला ना
हो.
हा
आपण झुपून देऊ याला बोली करून देऊ
हो का बोली
बरोबर.
हा दोनच दात आहे अजून
करून झोपून देणार आहेत मित्रांनो
फक्त दोन दात आहे मित्रांनो.
हा एक का एकावन्न हजार रुपयाला द्यायचा आहे
बरोबर.
एकटा एक्कावन्न हजार
हो गॅरंटीच आहे झुपून द्यायचं म्हणलं ना तर झुपून देऊ आपण
बर
दोघी कांदे का?
दोघं
दोघं कांदे
दोघी कांदे.
बांधी झुपून देऊ घोड्या बरोबर बैला बरोबर हा.
बरोबर.
ए सोडा रे याला रे
फेरा काढून देणार आहे सेट फेरा काढून जर दिला तर एकावन्न हजार
थोडा. दोघी कांदे चालू आहे मित्रांनो.
एकावन्न हजार रुपये असं द्यायचं असला तर एक्केचाळीस हजार रुपये फक्त
हा तर एक्केचाळीस
हो.
हो पेरा काढणार म्हणजे काढणार आपण स्वतः बघितला म्हणून हा एवढं गॅरंटी देतोय आपण वासराची पुढे पुढे सरकार बाजूला.
आणि फेरा काढून दिला तर एकावन्न हजार
घाबरे घाबरे वासराची झलक बा- बा- बेकार आहे.
कडक आहे ना एकदम.
वासर
करंट आहे ना फुल
फुल करंट एकदम. खतरनाक आहे एकदम.
झुपून देऊ आपण.
बरोबर.
दोनच दात आहे अजून.
दोन दात आहे का फक्त दोन दात आहे शेतकरी बांधव.
फक्त दोन दात आहे. दाखव रे दात दाखव रे.
हे पहा मित्रांनो.
दाखव दात.
दाताला फक्त दोन दात आहे.
दोन दात
हो.
हम्म, हम्म, हम्म.
बघा वासरू
फुल करंट आहे ना.
नमस्कार अण्णा साहेब महापाताळ केली बरं का अण्णा साहेब तुम्ही अच्छा अच्छा अच्छा.
करंट आहे एकच नंबर क्वालिटी.
काय अडचण नाही काय अडचण नाही कोणाचे होते बैल
बैल ते आले नीट दिले का
इथं आणायचे अण्णा भेटून जाते हजार दोन हजार आम्हाला.
मी काय म्हणतो मी आता.